नमस्कार. प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि एन्व्हायरमेंट क्लब ऑफ इंडियातर्फे पर्यावरण क्षेत्रात पुरस्कार वितरण करण्यात आलं आणि त्यामध्ये ऐकूया भाऊ कडदरे आणि श्रीधर महाजन सरांना.
मी जे काही गेल्या 32 वर्षामध्ये 33 वर्षामध्ये छोटंसं काम करतोय त्याची दखल घेऊन इतका चांगला पुरस्कार मिळाल्यामुळे मला निश्चितच आनंद होतोय आणि पुढे जाऊन या कामामुळे आणि या पुरस्कारामुळे मला अधिक चांगल्या प्रकारे काम करण्याची स्फूर्ती मिळेल असं निश्चित वाटतं. बाकी सगळं आता सांगितलं झालेलंच, पण मी थोडक्यात दोन गोष्टी फक्त सांगतो. आज आपण विकास मोठ्या प्रमाणात करतोय, पण कुठल्या किमतीवर करतोय हे पाहणं गरजेचं आहे. आत्ता पुण्यामध्ये आपण पाहिलं काय झालं पावसामुळे, तसंच जागतिक तापमान वाढ यामुळे ज्या गोष्टी घडतायत, तर निश्चितपणे ही जबाबदारी प्रत्येकाची आहे. फक्त शासन किंवा फक्त कोणी करेल असं नाही, तर प्रत्येक माणसानं पृथ्वीवरच्या हे करायला पाहिजे. आणि त्यासाठी तापमान वाढ कशी कमी होईल आणि विकास आहे तो निश्चितपणे पर्यावरण पूरक कसा असेल, पर्यावरण आणि मानव ज्यावेळी एका बरोबरीनं चालतील, हातात हात घालून पुढे जातील, त्याचवेळी निश्चितपणे आपण येणाऱ्या काळामध्ये आनंदाने जगू शकू. त्यामुळे गेली अनेक वर्ष आम्ही सर्वांना सोबत घेऊन निरनिराळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून पर्यावरण संरक्षण कसे होईल यासाठी प्रयत्न करतोय. आणि यासाठी याच्या पुढेही सुद्धा आपण सर्वांनी जर अशाच पद्धतीनं निसर्गाची सेवा करून विकास साधला आणि त्यामध्ये माझा सुद्धा खारीचा वाटा आणि माझ्या भारत देशासाठी आणि माझ्या निसर्गासाठी छोटीशी खारुताईची भेट असं जर का आपण म्हटलं तर निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये जगणं आपल्याला शक्य आहे, आनंदानं जगू शकू. आणि आपण जर का हे नाही केलं तर निश्चितपणे विनाश आहे आपला. तर त्यासाठी आपल्या येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आनंदाने जगायला मिळावं यासाठी तरी प्रत्येकानं माझा सुद्धा खारीचा वाटा स्वतःपासून सुरुवात करून आपण सर्वांनी हे काम करूया.
सगळेच नाका पुढे येऊ. सर एक दोन मिनिट.
बोलवलं आणि बोलायलाही दिलं याबद्दल आणि माझा सत्कार, एवढा मोठा सत्कार केला की खरं म्हणजे मी अवाकच झालो, मला काय बोलावं कळत नाही अशी परिस्थिती झालेली आहे. आणि एन्व्हायरमेंटल क्लब ऑफ इंडिया तर्फे आणि त्यातही महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण बोर्डाच्या प्रमुखांच्या हस्ते मला हा सत्कार मिळाला आहे.
याबद्दल मी सर्वांचा अतिशय ऋणी आहे. आभार न मानता मला मी अतिशय ऋणी असं म्हणणे आवडेल आणि ह्या ऋणातच कायम राहणं मला आवडेल. खूप छान कार्यक्रम झाला, याविषयी खूप बोलता येईल. वेळ कमी असल्यामुळे मी काही गोष्टी थोडक्यात सांगतो. फार गोष्ट मला आवडली म्हणजे शाल आणि श्रीफल देण्याच्या ऐवजी जॅकेट आणि तुळस देण्याची कल्पना अतिशय चांगली आहे आणि मला वाटतं इथून पुढे हाच पायंडा पडेल, बऱ्याच लोकांना ते आवडेल असं मला वाटतं. आणि छान इतकं छान सुळसुळीत आणि मऊ असं हे जॅकेट घालून सुद्धा फार छान वाटलेलं आहे मला आत्तापर्यंत.
प्लास्टिकच्या बॉटलच्या गोष्टी.
फारच छान. पुन्हा हा म्हणजे रिसायकल करून केलेलं ते आहे, त्याबद्दल फारच छान. आणि नाहीतर शालजोडीतलं वगैरे काही देण्यापेक्षा जॅकेट घातलेलं मला बरं वाटतं. आत्तापर्यंत माझ्या घरी 22 शाली जमलेल्या आहेत, त्यातल्या एक दोन छान फारच बोलून आणखीन होते त्या मी वापरायला काढल्या, पण बाकीच्यांचं काय करावं मला कळत नाही. आत्तापर्यंत बऱ्याच जणांनी बोलून झालेलं आहे. माझे मित्र भाऊ काटदरे यांनी पुष्कळ छान सांगितलेलं आहे. तरीसुद्धा मला पर्यावरणाविषयी खूप बोलायला आवडेल असं वाटतं, पण एवढा बोलायला वेळ नाही आहे. एक दोन महत्त्वाच्याच गोष्टी फक्त मला सांगायच्या आहेत की सध्या पर्यावरणीय आणीबाणी चालू आहे. आत्ता जे मगाशी सांगितलंच त्याच्यामध्ये की हवामान बदल आणि वातावरण तापमान वाढ, जागतिक तापमान वाढ, हे दोन इतके भयंकर गोष्टी आहेत. अजून त्याची कल्पना, त्याच्या आणीबाणीची कल्पना जगातल्या देशांच्या प्रमुखांना, निरनिराळ्या प्रकारच्या संस्थांना आणि सर्वसामान्य माणसांना त्याची जाणीव होत नाही आहे. आणि असंच जर चालू राहील, आत्ता आपण जे वागतोय, सगळे देश वागतायत, सगळे व्यक्ती वागतायत, असंच चालू झालं तर जास्तीत जास्त 50-60 वर्ष मनुष्यजात ह्या पृथ्वीतलावर जिवंत राहील. इतकी आणीबाणी आहे. ही जी कल्पना येत नाही लोकांना, खूप अभ्यास केला तरच त्याची कल्पना येऊ शकेल. आणि ह्याच्यामध्ये सरकारांनी काम करायचं आहे. काही निरनिराळे देश सगळ्या राष्ट्रांनी एकत्र येऊन फक्त दरवर्षी सगळे राष्ट्राचे प्रमुख किंवा त्यांचे पर्यावरण तज्ञ एकत्र येऊन मीटिंग घेतात, बोलतात, तू तू मै मै करतात, तू जास्त प्रदूषण केलेलं आहे असं एकमेकांना सांगून ते संपतं. अशा मीटिंग घेऊन काही उपयोग होणार नाही आहे. आणि प्रत्येकाने, प्रत्येक देशाने, प्रत्येक शासनाने, प्रत्येक संस्थेने आणि प्रत्येक व्यक्तीने काहीतरी याच्यात करायला पाहिजे. आणि ते करायला पाहिजे म्हणजे सर्व संसाधनांचा वापर कमीत कमी करणे, काटकसर हाच महामंत्र घेऊन जर आपण काही काम केलं तरच त्याच्यातनं मानवजातीची सुटका होईल. आणि केवळ मानवजात संपेल असं नाही, जीवसृष्टी या पृथ्वीवरची तिचासुद्धा संपूर्ण नाश होण्याची शक्यता आहे. आता ह्यामध्ये बऱ्याच गोष्टी सांगितल्या जातात, ते मी सांगत नाही. झाडं लावा, झाडं तोडू तर नकाच, आहेत ती झाडं तर संवर्धन करायलाच पाहिजे, पण नवीन लावली पाहिजेत. पण ही गोष्ट प्रत्येकाला करणं शक्य नसतं. शाळेतल्या, प्राथमिक शाळेतल्या मराठी पहिलीतल्या मुलाला सांगितलं जातं की झाडं लावा, झाडं जगवा. आता तो कसं करणार, कुठलं झाड लावणार, कुठे लावणार, कसं लावणार, खूप तांत्रिक विषय तो आहे. पण इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, money saved is money gained. म्हणजे पैसे वाचवणं म्हणजे पैसे मिळवण्यासारखंच आहे. तर मी असं म्हणतो की tree saved is tree planted. आणि ते प्रत्येकजण करू शकतो. प्रत्येकजण घर बसल्या शाळेतला, प्राथमिक शाळेतला पहिलीचा विद्यार्थी करू शकतो. ऊर्जा या ठिकाणचे 2-3 दिवे कमी झाले लावले असते तर बरं झालं असतं असं मला आल्याला वाटलं. एवढी दिवाळी करण्याचे काही कारण नाही. कितीही चांगला कार्यक्रम असला आणि कितीही कार्यक्रमाचं महत्त्व जास्त असलं तरी दिवाळी करण्याची आवश्यकता नाही. तर अशा दृष्टीने सर्व ऊर्जा बचत, कागद बचत, सर्व संसाधनांचा वापर कमीत कमी. मगाशी सांगितलं त्यांनी की 20 वर्षापूर्वीचे कपडे मी वापरतो आहे. आज मी शर्ट जो घातला आहे, कोल्हापूरच्या गोखले कॉलेजमध्ये मी शिकवत असताना तिथे हा शर्ट घालून जात होतो. रिटायर होऊन मला 31 वर्ष झालेली आहे. सुमारे 40-45 वर्षाचा हा शर्ट आहे. आणि गेल्या 20-25 वर्षात मी कुठलाही कपडा नवीन कापड घेतलेलं नाही. मला मिळालेली कापडंसुद्धा इतर कोणाला देण्यासाठी मी वापरलेली आहे. तर ही गोष्ट जर आपण लक्षात ठेवली तरच मानवजातीचं या पृथ्वीतलावर वास्तव्य राहील. नुसतं तुम्ही सुखाने राहू शकाल असं नाही, राहू शकाल. तुमची नातवंड जगू शकतील, तुमची पतवंड जगू शकतील, नाहीतर ती जगणार नाहीत, शक्य होणार नाही. एवढेच एक पर्यावरणीय आणीबाणी ह्या विषयावर मी सविस्तर लेख लिहायला घेतलेला आहे. कुठल्या तरी दिवाळी अंकात तो आता पाठवणार आहे.
मला वाटतं जरा जास्तच मी बोललो, एवढंही मला बोलायला नको होतं असं वाटतं. पण पुन्हा एकदा ज्यांनी मला हा पुरस्कार दिला, ज्यांच्या हस्ते हा पुरस्कार मिळाला आणि त्याबद्दल मी स्वतःला इतका भाग्यवान समजतो. आत्तापर्यंत सर्व पुरस्कारांच्या वरची ही कडी आहे असं मला वाटतं. शेवटी धन्यवाद हा शब्द उच्चारण्यापूर्वी मी एक वाक्य उच्चारतो आणि तो शब्द पुन्हा उच्चारतो. आज मी धन्य झालो याविषयी वाद नाही. धन्यवाद.